श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1421व्या भागाचा मी पठण करीत आहे. आज फाल्गुन शुद्ध सप्तमी, शनिवार, दिनांक 16 मार्च 2024. उपदेशामृत संग्रह भाग 5 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 18 ऑगस्ट 1990, बैठक क्रमांक 127 या दिवशी परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींनी आपल्या प्रासादिक वाणीतून दिलेल्या अनुग्रह आशीर्वादांचे मी पठण करीत आहे. परमपूज्य सद्गुरू म्हणतात, गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज मी आपल्या सत्संगासाठी आशीर्वाद देत आहे. सध्याच्या काळामध्ये चातुर्मास चालू आहे. चातुर्मास ही भारतीय परंपरा आहे. चातुर्मासाचं आचरण कशासाठी करायचं आहे? तर भगवंताने आपल्यावर प्रसन्न व्हावं व आपल्या जीवनावरची संकटं नाहीशी करावीत. माझी अशी कल्पना आहे की ह्या भारतावर जी संकटं आली ती ह्याच काळात आली. अगदी सखोल विचार केला तर भारतीय युद्ध म्हणजे कौरव पांडवांचं युद्ध याच काळात झालं आणि त्याकरिता भगवंतांनी आधीच अवतार धारण करून या भारतावरचं संकट नाहीसं केलं. प्रत्यक्ष भगवंतावर आलेलं संकट सुद्धा ह्याच काळात आलेलं होतं. कंस हा अतिशय माजलेला होता आणि तो श्रीकृष्णाचा नाश करण्यासाठी निघाला होता. ह्याचा विचार जर केला तर कंसाचा वध सुद्धा ह्याच काळात झालेला आहे. तसंच भाद्रपदामध्ये सिंदुरासूर नावाचा राक्षस गणपतीनं त्याचा नाश केला. तो भारतीय जनतेला अतिशय छळत होता आणि जनतेचा नाश करण्याची त्याची प्रवृत्ती होती. तेव्हा भगवान महाविष्णूंनी गणपतीचं रूप धारण करून त्या राक्षसाचा वध केला. अश्विन महिन्याचा जर विचार केला तर ह्याच काळामध्ये जगदंबेने महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला आणि कार्तिकाचा जर विचार केला तर त्रिपुर नावाचा राक्षस भगवान श्री शंकरांनी मारला. ह्या सर्व गोष्टींचा जर आपण विचार केला तर एक असं लक्षात येतं की ह्या काळामध्ये भारतीय लोकांनी किंवा भारतीय परंपरांनी चातुर्मासाची योजना का आखली असेल तर इथून पुढच्या काळात सुद्धा भारतावर येणारी संकटं ह्याच काळात येतील असा त्यांना अंदाज आला होता. तेव्हा ह्या 4 महिन्यांच्या काळामध्ये चातुर्मासाची योजना करून पूर्वजांनी म्हणा किंवा ऋषीमुनींनी म्हणा भारतीयांना एक प्रकारचा आदेश दिलेला आहे की भगवान महाविष्णू हे आषाढी एकादशीला शयन अवस्थेत जातात. ही शयन अवस्था याचा अर्थ असा की भारतावर येणारी संकटे कशा प्रकारे दूर करावी याचा ते विचार करीत असतात आणि त्यातूनच ऋषीमुनींनी या गोष्टीचा पूर्ण अभ्यास करून चातुर्मासाची योजना आखली आहे. आपल्या सर्व भारतीयांना असा आदेश दिला की ह्या काळामध्ये व्रत म्हणा, वैकल्य म्हणा, नियम म्हणा, भगवंताचं नाम संकीर्तन म्हणा, हे तुम्ही लोकांनी करा, म्हणजे येणारी संकट भगवान आपोआप दूर करील. तेव्हा चातुर्मासाचा नियम करताना आपण एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे की 4 महिने आपल्याला एकच नियम कसा टिकवता येईल आणि तो नियम सातत्याने आचरून त्यातून शक्ती निर्माण केली पाहिजे. भगवंताला प्रार्थना केली पाहिजे, त्याची याचना केली पाहिजे, म्हणजे आपल्यावर येणारी संकटं आपोआप दूर होतील. मी तुम्हाला निरनिराळ्या वेळेला निरनिराळ्या उपासना सांगितलेल्या आहेत, पण या काळामध्ये तुम्हा सर्वांना जे करणं शक्य आहे ते तुम्ही लोक अवश्य करा आणि हे करण्यामध्येच तुमच्या मनाला आनंद उत्पन्न होईल. तुमच्या नशिबाचा योग एवढा मोठा आहे की गुरु परंपरा तुम्हाला लाभली आहे. आजच्या काळामध्ये गुरु परंपरा लाभत नाही. आजकाल धर्मग्रंथाचा अभ्यास करून लोक त्याच्यावर व्याख्यानं देतात, प्रवचनं देतात, ग्रंथ माहिती करून देतात, समजावून सांगतात. यांना सध्या लोक गुरु म्हणतात. वास्तविक ही गुरुपरंपरा नाही. गुरुपरंपरा जी शिवापासून उत्पन्न झाली आणि शिवाच्या नाना रूपांनी ज्या वेळेला हे लोक येतात तेच उपदेश करण्यास पात्र असतात आणि त्यांनाच गुरु मानावं लागतं. ती परंपरा अनायासे तुम्हा सर्व भक्तांना लाभल्यामुळे तुम्ही तरी मी आत्ता दिलेल्या आदेशाचं तंतोतंत पालन केलं पाहिजे आणि हे तंतोतंत पालन करताना आचार, विचार, नियम याची सर्व बंधनं पाळता आली पाहिजेत. तुम्ही प्रपंचवाईक लोक आहात, तुम्ही ह्यापेक्षा जास्त काही करू शकणार नाही, त्याची सुद्धा पूर्वजांना कल्पना होती. म्हणून आषाढामध्ये व्यासपूजा करून जे खरे गुरु आहेत किंवा ज्यांना गुरुपरंपरा लाभलेली आहे असे लोक या चातुर्मासामध्ये अनुष्ठान करतात आणि भगवंताला सातत्याने प्रार्थना करून आमच्यावर येणारी संकट देवा तू आता दूर कर, कारण आमच्यावर येणारी संकट तुझ्याशिवाय कोणी दूर करू शकणार नाही याची आपल्या सर्वांना वारंवार कल्पना आहे. आपण मानवजातीमध्ये आल्यामुळे मनाला शांतता लाभणं सुद्धा अशक्य असतं, कारण मानवजातीच्या कल्पना मोठ्या असतात, आशा मोठ्या असतात, त्यामुळे तो शांततेच्या मार्गाने जाण्याची बरीच शक्यता कमी असते.
त्याच्या गरजाही खूप वाढलेल्या असतात आणि जसजसा तो त्याच्या गरजा वाढवील तसतसा तो मनाने अशांत व्हायला लागतो आणि मग तो निरनिराळ्या वेड्या वाकड्या मार्गांनी जाण्याचा प्रयत्न करायला लागतो. आणि मग त्याला असं वाटायला लागतं की आपल्यावर जर खरोखर देवाची कृपा आहे तर आपल्याला हे का प्राप्त होत नाही, ते का प्राप्त होत नाही, हे दुसऱ्याला का चांगलं मिळतं, मला का मिळत नाही. दुसऱ्याला मिळायचा जो विचार करतो त्याला विचार करायची शक्ती नाही. आपल्या पात्रतेप्रमाणे आपल्याला भगवंताने किती दिलं आहे याचा जर विचार केला तर ते आपल्या पात्रतेपेक्षा जास्त दिलेलं असतं. तेव्हा स्वतःबद्दलच्या कल्पना, गरजा कमी करण्याचा सुद्धा हा एक मार्ग आहे. आणि गरजा जसजशा आपण कमी करू तस तसं आपलं व्यक्तिमत्व वाढेल, आपल्या गरजाही थांबतील, आपल्या मनाला शांतता लाभेल. साधारण मनुष्य असा असतो की ज्याची आवश्यकता नाही, गरज नाही, त्या वस्तू घेण्याकडे त्याचा कल असतो, त्या वस्तू घेण्याकडे त्याचा विशेष कल असतो. वस्तू घेतली तर त्याचा उपयोग करण्याचं ज्ञान त्याला नसतं, तो उपयोगही करत नाही, पण ही वस्तू आपल्या घरात असली पाहिजे असा हव्यास असतो. तेव्हा निदान तुम्ही ह्या चरणांजवळ येऊन निदान ह्या गोष्टी तरी शिकण्याची गरज आहे. ह्या गोष्टी जर तुम्ही शिकला नाही तर कालाचा अपव्यय होईल आणि सहवासाचाही काही उपयोग होणार नाही. तुम्हा सर्व भक्तांच्या अंतःकरणात एक विशेष श्रद्धा असली पाहिजे की आम्ही गुरुभक्त आहोत, आम्हाला आमच्या गुरूंचे आदेश पाळणं हे आमचं कर्तव्य आहे आणि हेच आम्ही आमच्या आयुष्यात करू शकलो नाही तर मला वाटतं आमची पात्रता त्या मानाने काहीही नाही. तेव्हा तुम्ही सर्व भक्तांनी या गोष्टींचा वारंवार विचार करून या सत्संगाद्वारे मिळणाऱ्या आशीर्वादांचं ग्रहण करीत जा. दिलेले आशीर्वाद पुन्हा पुन्हा वाचत जा आणि ज्यावेळी तुम्ही हे सर्व करायला लागाल त्यावेळेला तुम्हालाच असं वाटेल की हे यापूर्वीच करायला पाहिजे होतं. जे झालं असेल त्याचा पश्चाताप करू नका. इथून पुढचा मार्ग तरी नीट कसा येईल, भगवंताची सेवा कशी करता येईल. ऐहिक सुख ही नेहमी दुःख देणारी असतात याची अजून तुम्हा लोकांना कल्पना नाही. जर आपण सतत गोड पदार्थ खात राहिलो तर तोंडी लावायला काहीतरी दुसरं लागतं. खरं तर वास्तविक गोड पदार्थ खाताना तोंडी लावायची काय गरज आहे, पण गोड पदार्थ आपल्याला जास्त जावा आणि म्हणून आपण तोंडी लावायला दुसरं घेतो आणि तोंडी लावण्याच्या सहाय्यानेच ते गोड पदार्थ आपल्याला जास्त जातात, नाहीतर गोड पदार्थ जास्त जाण्याची शक्यता नाही. केवळ हा एक विनोदाचा भाग आहे. तुम्हाला समजून सांगताना मला या गोष्टीची गरज वाटली म्हणून हे उदाहरण दिलं. तेव्हा तुम्ही सर्व भक्तांनी भगवंताची सेवा कशी करता येईल, त्यात पावित्र्य कसं आणता येईल याचा विचार करा. माझे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेतच. श्री गुरुदेव दत्त.
आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.